काशी एक्सप्रेसच्या द्वितीय श्रेणीच्या एसी डब्यातून प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीला एक भयानक अनुभव आला आहे. भारतात पसरलेले रेल्वेजाळे खूप चांगले आहे, पण लोकसंख्येच्या तुलनेत रेल्वे गाड्याची संख्या मात्र खूप कमी आहे. परिणामी प्रवाशांना गर्दीने खचाखच भरलेल्या रेल्वेमधून प्रवास करावा लागतो. सध्या अशाच एका गर्दीने खचाखच भरलेल्या रेल्वेच्या डब्यातील स्थिती दर्शवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. काशी एक्सप्रेसच्या द्वितीय श्रेणीच्या एसी डब्यातून प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीला एक भयानक अनुभव आला आहे. या व्यक्तीने एक्सवरवर एक व्हिडिओ शेअर केला आणि भारतीय रेल्वेला कारवाई करण्याची विनंती केली. अदनान बिन सुफियान यांनी पोस्ट केलेल्या चोवीस सेकंदांच्या व्हिडिओमध्ये रेल्वेच्या एका डब्यामध्ये खाली बसलेल्या प्रवाशांनी खचाखच भरल्याची भीषण स्थिती दिसत आहे. सर्वात वाईट म्हणजे एसी काम करत नसल्याने रेल्वेच्या डब्याचे दरवाजे उघडे होते, असा आरोप अदनानने केला. खरं तर लोक शौचालयाजवळ उभे असलेले दिसले आणि जागेअभावी कॉरिडॉर ब्लॉक झाला आहे असे दिसते. अदनानने आपल्या पोस्टमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना टॅग केले आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे आवाहन केले.